नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या पुस्तकाबद्दल बोलणार आहोत. त्याचं नाव आहे डिजीटल मिनिमलिझम. मिनिमलिझमचा सिद्धांत हा तसा थोरोपासून, त्याच्यावर गांधींवर ज्यांचा प्रभाव होता विचारांचा, तेव्हापासून अस्तित्वात आहे. उलट मिनिमलिझम जो आहे हा निसर्गाच्या अधिक जवळ आणि कृत्रिमतेपासून माणसाला दूर नेणारा, त्याला काय आवश्यक आहे, काय त्याच्या गरजा आहेत याच्यावर त्याचं लक्ष केंद्रित करणारा आणि नको ते अवांछित जग जे औद्योगिक क्रांतीनंतर निर्माण व्हायला लागलेलं होतं आणि ज्याच्यात पूर्ण मानवी मूल्यांची राखरांगोळी होईपर्यंत सगळा जीवन व्यवहार गेलेला होता, त्या पार्श्वभूमीवरती आणि हे सगळं युरोप अमेरिकेत आधी घडल्यामुळे तिथल्या विचारवंतांनी त्यावर जे काही चिंतन केलं त्याच्या पायावर आपण उभे आहोत. आपण त्याच्यावर स्वतंत्रपणे फार चिंतन केलेलं असं नाही आहे. त्यामुळे जे काही त्यांनी भोगलं त्याचा आपल्याला त्या ज्ञानाचा काही उपयोग व्हावा याच्यासाठी गांधींनी वेगळे सिद्धांत मांडले होते, हिंद स्वराज लिहिलं होतं, वेगळी अर्थव्यवस्था मांडली होती, बुद्धाचं अपरिग्रहाचं अर्थशास्त्र जे आहे त्याचा पुरस्कार केला होता, अहिंसेचा पुरस्कार केला होता. कारण जग हिंसक आज जे झालं आहे त्यावेळेला जे होतं त्यापेक्षा आज अधिक हिंसक झालेलं आहे आणि पुढे हे जग किती विकृत होणार आहे याची कल्पना करता येण्या इतकं द्रष्टेपण त्या मंडळींजवळ, विचारवंतांजवळ होतं. पलीकडे कसं नासवलं जाणार आहे जग जे आपण आज भोगतो आहोत, जगतो आहोत, ज्याच्याशी आपला काहीही संबंध नाही, त्या सगळ्या आपल्या अग्रक्रमाच्या गोष्टी होत आहेत आणि ज्या आपल्या जीवनाच्या अग्रक्रमाच्या, आपली ध्येय, आपले उद्दिष्ट, आपले मूल्य याच्याशी आपलं नातं जे तुटत गेलेलं आहे आणि आपण जे पोकळ माणूस झालेलो आहोत, या पार्श्वभूमीवरती हा मिनिमलिझम जो आला होता त्यावेळेला डिजिटल नव्हतं, नुसतीच औद्योगिक क्रांतीचे दुष्परिणाम दिसायला लागले होते. यंत्र माणसाचं काय करताय याचा विचार सुरू झाला होता. पण ती माणसं किती थोर होती, किती दृष्टी होती की त्या यंत्राचं पुढे सूक्ष्मतम यंत्रामध्ये, तंत्रज्ञानामध्ये जेव्हा रूपांतर होईल तेव्हा मानवी संस्कृतीचं, मूल्यांचं नेमकं काय होईल जे आपण आज आजच्या जगात बघतो ते 100 वर्षापूर्वी, 150 वर्षापूर्वी ही मंडळी त्या पद्धतीने सजग करत होती मानवी समाजाला, संपूर्ण जगालाच, विशिष्ट धर्माला, पंथाला, संप्रदायाला, जातीला नव्हे. कारण हे सगळं जे उद्भवलं आहे हे जे जग निर्माण व्हायला पाहिजे होतं आणि जे झालं नाही त्यातून उद्भवलेलं आहे. डिजिटल मिनिमलिझमचा विचार आज जग डिजिटल झालं असल्यामुळे तो जो मिनिमलिझम होता तो आज डिजिटल तंत्रज्ञानामुळे त्याचा अतिरेकी जो काही वापर सुरू झाला, अकारणचा वापर सुरू झाला, त्याचा जो माणूस अंकित झाला, गुलाम झाला, काही कारण नसताना त्याच्या तावडीत गेला आणि आपला मेंदू गमावून बसला, आपली मूल्य, आपली उद्दिष्ट, आपली ध्येय याच्यापासून पूर्णपणे दूर गेला, जीवनाची सगळी व्याख्याच नासवून बसला. आपण कशाला जन्माला येतो, जगण्याचं आपलं प्रयोजन काय आहे, जगण्यासाठी लागतं किती, आपण मिळवतो किती, त्या स्पर्धेत उतरतो किती, एकमेकांचे गळे कापतो किती आणि सगळ्या टोकाच्या भ्रष्टाचाराला सहमती देतो किती आणि सगळी व्यवस्था जी भ्रष्ट असेल तिला सत्ता मिळून ती आपलं जे काही भलं करते त्याचा आनंद मानतो किती. हे जे सगळं माणसाचं होत गेलं आहे, डिजीटल मिनिमलिझम हे या संबंधातलं पुस्तक आहे. माणसाला तंत्रज्ञानाच्या नको त्या तंत्रज्ञानाच्या नको तितक्या आहारी जाण्यापासून वाचवणारा हा ग्रंथ आहे आणि सध्या तो फार चर्चेत आहे. काल न्यूपोर्ट हा एक प्रोडक्टिव्हिटी एक्सपर्ट माणूस आहे. आता हा प्रोडक्टिव्हिटी एक्सपर्ट याचा अर्थ बाजाराशी संबंधित आहे, तरीसुद्धा तो या बाजारविरोधी आणि मूल्य समर्थक बाबींचा पुरस्कार करतोय. हे या पुस्तकाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. लवकरच त्याचा मराठी अनुवादही होऊ घातलेला आहे. ही चांगली गोष्ट आहे की अशा पुस्तकांकडे लवकर लक्ष आता आपलं वेधलं जात आहे. आधी याच्यासाठी 50-50 वर्ष लागायची या गोष्टींसाठी. हा तंत्रज्ञानाचाच परिणाम आहे की आपल्याला या गोष्टी लवकर कळू शकतात. या पुस्तकाचा एकूण आशयच हा आहे की हे काही तंत्रज्ञान विरोधी, तंत्रविरोधी, यंत्रविरोधी पुस्तक नाही आहे. पण हे तंत्रज्ञान का, कशासाठी, किती, माणसाचा आणि त्याचा संबंध कसा आणि किती आहारी माणूस त्याच्या किती गेला आहे, किती जायला पाहिजे आणि जर तो व्यसनी झाला असेल तर त्या व्यसनमुक्तीचे उपाय हे पुस्तक सांगताय. तंत्रज्ञानाच्या व्यसनाच्या मुक्तीचे, अवांछित तंत्रज्ञानाच्या व्यसनाच्या मुक्तीचे. हे तंत्रज्ञानाचा, तंत्राचा, यंत्राचा, कृत्रिमतेचा, आभासी तत्वांचा प्रत्यक्ष जगापासून माणसाला तोडून टाकणारा जो प्रचंड हस्तक्षेप वाढला आणि त्यामुळे जग जे फक्त मूठभर लोकांनी निर्माण झालेल्या संपत्तीतून सगळ्या सत्ता पुरस्कृत करून त्यांना पाहिजे तसे कायदे करून घेऊन स्वतःच्या मताचं निर्माण करण्याची माध्यमं करून घेऊन जे जग आकाराला आणलं, त्या जगातून मुक्तीचा, नव्या माणसाच्या नव्या मुक्तीचा मार्ग हे पुस्तक सांगतंय. त्याचं महत्त्व आहे, लक्षात घ्या. हे काही अध्यात्मावरचं पुस्तक नाही आहे, सामाजिक संघर्षावरचं पुस्तक नाही आहे, हे अवांछित तंत्रज्ञानापासून मुक्तीवरचं पुस्तक आहे. हे जरा नीट समजून घेतलं पाहिजे आज या पुस्तकाकडे पाहताना. सध्या पुस्तक फार चर्चेत आहे.
हे नेमकं कशाबद्दल आहे? तर ते तंत्रज्ञान आणि आपण यांच्यामधल्या सगळ्या सीमारेषा ज्या पुसल्या गेल्या त्याबद्दल आपल्याला सावध करणार आहोत, त्या सीमारेषांचं भान आणून देणार आहोत, त्या सीमारेषा पुन्हा आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहोत, त्याची गरज समजावून सांगणार आहोत. आणि या युगामध्ये, ज्या युगात आपण आहोत, तर नेमकं कशासाठी आपल्याला पाहिजे हे सगळं तंत्रज्ञान, ही साधनसामुग्री, आपल्या हाती असलेले पडदे, मोबाईल, आयफोन, फेसबुक, व्हॉट्सअप, नेमकं काय करतायत आपलं? प्रचंड संशोधन होतं याच्यावर जगात, आपण त्याच्यात डोकावून सुद्धा पाहायला तयार नाही आहोत. ते सगळं उपलब्ध आहे याच माध्यमांवर, तरीसुद्धा आपण त्यात डोकं घालत नाही. इतकं बधीर झाले आहे आपलं डोकं, तेवढंसुद्धा आपल्याला आठवत नाही की हे सगळं आपण शोधलं पाहिजे की आपल्या बधिरतेची कारणं, संवेदनविहीनतेची कारणं, अमानुषतेची कारणं, मूल्यविहीनतेची कारणं, याच्यावर जे संशोधन होत आहे माणूस आणि तंत्रज्ञान, माणूस आणि यंत्र यांच्या संबंधातलं, हे आपल्याशी संबंधित आहे ना. मग ते कोणी वाचलं पाहिजे, कोणी समजून घेतलं पाहिजे? आपल्या जीवनावर परिणाम करताय सगळं ते. तंत्रज्ञान आपल्या आहारी नाही जात आहे, आपण त्याच्या आहारी जातोय. जोपर्यंत ते आपल्याला नियंत्रित करत नव्हतं तोवरचे प्रश्न वेगळे होते, समस्या वेगळ्या होता, माणूस वेगळा होता, मूल्य संरक्षित होती. आता ते आपल्याला नियंत्रित करत आहे, त्यामुळे सगळंच बदललेलं आहे. हिंदीमध्ये याचं डिजिटल मिनिमलिझमला अंकित किमांतवाद असं म्हटलं जातं आहे. आता अंकित म्हणजे अंक म्हणजे संख्या म्हणजे संगणकीय या अर्थाने त्यांना म्हणायचं आहे डिजिटल. पण अंकित हे रूपक म्हणून जर वापरलं तर हिंदीमध्ये जो किमानवाद असं त्या किमांतवाद म्हटलेला आहे त्यांनी, काही फार समर्पक आहे तो शब्द असं मला वाटत नाही, परंतु मिनिमलिझमला त्यांनी तो एक हिंदी पर्याय शोधलेला आहे. आपण मराठीत काय पर्याय शोधू शकतो त्याच्यावर आपण विचार केला पाहिजे. आपण विचारच करत नाही, हा आपला सगळ्यात मोठा अडचण आहे, प्रश्न आहे, प्रॉब्लेम आहे. अंकित हे जर रूपक अर्थाने वापरलं तर तंत्रज्ञानांकित, त्याला अंकित झालेला माणूस, मानवी समाज आणि त्यातून त्याला मुक्त करू इच्छिणारा, जीवनासाठी काय हवं हे सांगणारा किमांतावाद, असा एक त्याचा अर्थ निघू शकतो. अर्थात आम्ही ताणलेला आहे, तो त्यांना अपेक्षित असेलच असं नाही, पण त्यातल्या त्या समर्पक अर्थ हा आहे त्याचा. त्यामुळे अनेक गोष्टींना जे पर्याय नसतात आणि शोधावे लागतात संज्ञांना. अद्याप आपण मिनिमलिझमसाठी मराठीमध्ये संज्ञा तयार केलेली नाही, ती करावी लागेल. डिजिटलसाठी सुद्धा आपण काही फार संज्ञा समर्पक अशी तयार केली असं नाही आहे, तसंच वापरतोय आपण ते. डिजिटलमधून जो बोध होतो तो तसाच्या तसा बोध होईल असा मराठी शब्द अजून आपण तयार केलेला नाही आहे आणि आपण त्याच्यामध्ये फार डोकंही घालायला तयार नाही आहोत. हे जे आपलं झालेलं आहे यांत्रिकीकरण, हे यंत्रांमुळे झालेलं आहे, हे सांगतोय तो न्यूपोर्ट.
या पुस्तकाचा जो आशय आहे हा तंत्रज्ञानामधलं, साधनांमधलं, आपल्या हाती जे काही आलेलं आहे त्यातलं आधाशासारखं सगळंच ठेवायचं, सगळंच पाहिजे, सगळंच माझं आहे, ते माझ्याकडे असलंच पाहिजे, याची गरज नाही आहे ना जीवनामध्ये. हे तो सांगतोय, हे पुस्तक सांगतोय की जे काही उपलब्ध आहे त्यातलं आपण काय ठेवून घ्यायचं आणि त्यातलं काय विसरायचं, हे याचं मुख्य सूत्र आहे या पुस्तकाचं. कसं विसरायचं हा पुढचा मुद्दा आहे. आणि त्यासाठी त्यांनी वेगवेगळे उपाय, तंत्र, कार्यपद्धती या पुस्तकात वर्णन केलेले आहेत. म्हणजे एका अर्थाने वर्कबुक आहे, एका अर्थाने मार्गदर्शक आहे. आपल्या तंत्रज्ञानाच्या वापराच्या मर्यादा आणि सीमारेषा आखून घेण्याची प्रचंड मोठी गरज जी निर्माण झालेली आहे त्या पार्श्वभूमीवरती हे पुस्तक येतं, हे लक्षात घ्या. मॅकलुहनचं अंडरस्टँडिंग मीडिया जेव्हा आलं होतं, जे संवाद माध्यम क्षेत्रातलं बायबल समजलं जातं, ज्याच्यामध्ये मॅकलुहननी पहिल्यांदा संवाद माध्यम, जनसंवाद, जनमाध्यम म्हणजे मास कम्युनिकेशन, विपणन, जाहिरात आणि त्यासाठीची जन्माला येत असलेली सगळी माध्यमं ही मानव प्रजातीचं पुढे काय करणार आहे याचं ब्ल्यूप्रिंट त्याच्यात रेखाटलेलं आहे. आणि त्याला त्यांनी संज्ञा जी वापरली होती ती आहे टेक्नॉलॉजिकल डिटर्मिनिझम. माझ्या जनसंवाद आणि जनमाध्यम सैद्धांतिक संकल्पना या पुस्तकामध्ये त्याचा उल्लेख करत त्या मॅकलुहनचा, त्याला मराठीमध्ये मी दिलेला पर्याय आता स्वीकारला गेला आहे, तंत्रज्ञानात्मक नियतिवाद, टेक्नॉलॉजिकल डिटर्मिनिझम. म्हणजे तुमची नियती तंत्रज्ञान ठरवणार हे मॅकलुहन सांगतोय, तुम्ही नाही ठरवणार. आणि सटवाई नाही लिहून देणार आहे तुमच्या कपाळावरती. हे नवीन सटवाई आहे तुमच्या मेंदूवर लिहिणारी, हे तंत्रज्ञान. आणि ती माणूस जन्माला आल्यापासून लिहायला सुरुवात करते आता. जशी आपल्याकडे सटवाईची कथा आहे ना, पाचवी ची पूजा करतानाची कथा अशाच तयार होत असतात आणि मग त्या प्रचलित होत असतात. समूह माध्यम म्हणजे त्यांनी या पुस्तकामध्ये जे जे अनेक उपाय सांगितले आहेत या संपूर्ण प्रकारात आपण काय कसं करायचं त्याचे, हे पलीकडे अजून त्याचं वर्णन मी करतो आहे, पण 30 दिवसपर्यंत तुम्ही ताबडतोब ब्रेक घ्या तंत्रज्ञानापासून सगळ्या, हे तो सांगतोय. काही नुकसान होणार नाही आहे तुमचं, तुमचा श्वास अवरुद्ध होणार नाही आहे, गळा घोटणार नाही आहे कोणी. 30 दिवसपर्यंत ते सगळं तुमच्या हाती असलेलं काहीही न वापरणे, काही फरक पडत नाही आहे वापरते. तुमच्या लक्षात येईल 30 दिवसानंतर किती नको नको तो कचरा आपण मेंदूमध्ये आणि आपल्या माध्यमांमध्ये भरून ठेवलेला आहे आणि किती भरला जातो तो, किती डाटा जातो आपला, किती पैसे खर्च होतात त्याच्यावरती, सतत तो कचरा बाहेर काढत राहावा लागतो. हे जे उकिरडे झालेले आहेत नको त्या गोष्टींचे, ते स्वच्छ करणारं पुस्तक आहे. त्याच्यामध्ये त्यांनी 30 दिवसाचा तुम्ही पूर्ण ब्रेक घ्या, त्याच्यापासून पूर्णतः अलिप्त राहा आणि मग हळूहळू विचार करायला लागा 30 दिवसाच्या मनशांतीनंतर की खरंच यातलं काय आवश्यक आहे आपल्याला, किती आवश्यक होतं, कशामध्ये गुंतून पडलो आहे आपण नको त्या गोष्टींमध्ये. मग हळूहळू आवश्यक काय त्याची निवड करायला लागा. आपल्या स्वतःच्या विचार, आता मुद्दा असा आहे, आपल्या स्वतःला स्वच उरलेला नाही आहे. तो बाजाराने तयार केलेला जो स्व आहे तो आपला झालेला आहे. आपली स्वतःची मूल्यच उरली नाही, ध्येयच उरली नाही, उद्दिष्टच उरली नाही आहेत जीवनाला काही आपल्या. जी माध्यमं दाखवतील मालिकांमधून, वाहिन्यांमधून, ते सगळं पाहत राहणे आणि त्यातला जो आनंद आहे तो घेत राहणे, हे जीवनाचं उद्दिष्ट आणि ध्येय समजत राहणे आणि त्याच्यातच रोज गुंतून पडणे. या एपिसोडमध्ये काय झालं आणि पुढच्या एपिसोडमध्ये काय होणार आहे. असंख्य लोकांचं जीवन त्याच्यातच चाललेलं आहे. त्याचा आपल्या जीवनाशी काडीचा संबंध नाही, प्रत्यक्ष वास्तवाशी तर नाहीच नाही. आणि जे प्रश्न समाजात आहेत त्याच्याशी म्हणजे ते त्यांना ठाऊकही नाही. एका विशिष्ट वर्गाच्या, विशिष्ट पद्धतीच्या, विशिष्ट उच्च भ्रूंच्या अशा मार्गाने चाललेलं पुन्हा ते सगळं जीवन आहे. प्रचंड मोठी लोकसंख्या वगळली जाते त्याच्यातून, तिचं अस्तित्वच जवळजवळ नसल्यासारखं. त्यांचे प्रश्न, त्यांच्या समस्या, त्यांची बोली, त्यांची भाषा, त्यांचं जीवन, त्यांचे जीवनानुभव, त्यांची जीवनानुभूती, काही संबंध नाही आहे माध्यमांशी, आहेत माध्यमांना त्यांच्याशी अस्तित्वातच नाही आहेत जणू बाकी लोक. बाजाराला पाहिजे आहेत तेवढे सोडले तर. ही समूह माध्यमं ही एकाच वेळी तुम्हाला आनंदी पण करतात असं वाटतं, दुःखी करतात, एकाकीपणही देतात आणि संपर्काचीही साधनं होतात. हे इतके गोंधळलेलं आहोत आपण की ते आपल्याला जोडतायत की तोडतायत, आणि जोडतायत तर कशासाठी नेमकं जोडतायत? त्यांना पाहिजे त्या पद्धतीने आपण वाहवत चाललो आहे की आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने ते तंत्रज्ञान वाकवत चाललो आहोत? हे प्रश्न विचारायला पुस्तक प्रवृत्त करू शकतं. म्हणजे त्याच्यात त्यांनी एका बेनेट तत्वाचं वर्णन केलं आहे. म्हणजे त्यानुसार आभासी जगामधलं हे जे सगळं तंत्रज्ञानावलंबन आहे आपलं, ते कमी करून प्रत्यक्ष वास्तवातलं आपलं जीवन, आपले संबंध, परस्पर संबंध, कुटुंबातले संबंध, मित्रांचे संबंध जे पूर्णपणे तुटलेले आहेत आपले, काही संबंध उरलेले नाही आहे. गप्पा मारायला सुद्धा संध्याकाळी मित्र भेटत नाहीत आजकाल जे भेटत होते. जीवनाचं स्वरूपच इतकं तंत्रज्ञानावलंबी झालेलं आहे. भेटायचं तर तंत्रज्ञानाच्या द्वारे फक्त भेटतो आपण आभासी पद्धतीने. तर ते वास्तवातले परस्पर संबंध, फिजिकल समोरासमोरचे परस्पर संवाद, इंटरॅक्शन, हे तंत्रज्ञानाशिवाय, हे हजारो वर्ष संस्कृती ही तंत्रज्ञानाशिवाय संवादी होती ना. ही एकमेव संवादाची साधनं नाही आहेत या 25-50 वर्षात आलेली, की त्याच्या ती साधनं नसली तर माणूस काय बिना संवादाने राहत होता का? मूक होता का? परस्पर संवादी नव्हता का? समूह नव्हते का? सगळी परिवर्तनं समूहाने केली ना एकत्र येऊन, माणसांनी आपसात संबंध साधून, परस्पर संवादातून चेतवून लोकांना, एकमेकांना. तंत्रज्ञानाशिवाय जीवन होतं हे आपण विसरून गेलो आहोत. तंत्रज्ञानामुळे जीवन नाही आहे, जीवनातून तंत्रज्ञान आलेलं आहे. तंत्रज्ञानाने जीवन नाही निर्माण केलेलं, उलट तंत्रज्ञानाने ते नासवलं आहे. म्हणून ते जे सगळं उसवलं आहे, नासवलं आहे, ते जे सगळे उकिरडे झालेले आहे, ते कसे स्वच्छ करायचे ते सांगणार आहे हे पुस्तक. तंत्रज्ञानाशिवाय प्रत्यक्ष भर जीवनातल्या आपल्या बाबींवर पुन्हा एकदा आपली जी तुटलेली आहे ना सवय, तो निर्माण करून बघणे, यासाठी हे पुस्तक आहे. म्हणजे या पुस्तकात काही तत्व आहेत. आता कोणत्याही पुस्तकाबद्दल बोलताना किंवा समीक्षा करताना इतकंच सांगावं की वाचकाची उत्सुकता जागृत झाली पाहिजे. इतकं सांगू नये की त्याला ते विकत घ्यायची गरजच पडणार नाही. हे तत्व मी नेहमी पाळतो, आताही पाळणार आहे. आपली उत्सुकता फक्त ते पुस्तक वाचण्याची जागृत करणं हा आजच्या विवेचनाचा हेतू आहे. का वाचायचं हे पुस्तक, आपण का विकत घ्यायचं ते आपल्याला आधी कळलं पाहिजे. डिजिटल माध्यमांशिवाय मनाला चेतना पुरवणं आपण जे विसरत चाललेलो आहोत, व्हॉट्सअप उघडल्याशिवाय, फेसबुक उघडल्याशिवाय, त्याच्यावर काही कारण नसताना वर खाली करत राहिल्याशिवाय, चंचलतेने इकडे तिकडे भरकटल्याशिवाय जणू आपल्याला चेतनाच मिळत नाही, स्टिम्युलंटच येत नाही. आणि कशाचं स्टिम्युलंटच आहे त्याच्यातून, काय स्टिम्युलेट करताय तुम्हाला आणि कशाला प्रवृत्त करताय नेमकं ते, हे प्रश्न विचारायला प्रवृत्त करेल हे पुस्तक.
डिजिटल माध्यमाशिवाय आपल्या जीवनात जो आनंद होता, केव्हा आली डिजिटल माध्यमं हो आपल्या जीवनामध्ये? किती वर्ष झाली त्यांना? किती वर्षाचं वय त्यांचं? आपलं किती आहे? मानवतेचं वय किती आहे? पृथ्वीचं वय किती आहे? मानवी संस्कृतीचं वय किती आहे? ही डिजिटल माध्यमं काय ती सगळी गिळंकृत करू शकतात का? आणि आपण करू देणार आहोत का? तुलनात्मक विचार करून पहा. आपण डिजिटल माध्यमांशिवायच आपला आनंद शोधलेला आहे मानवतेने, मूल्यांनी, परस्पर संवादानी, मानवी संबंधांनी. तो आनंद नव्हता का? दुःख होतं का? क्लेश होतो, वेदना होत्या, यातना होत्या सगळ्या त्या. हजारो वर्ष ज्या पिढ्या जगल्या आणि एवढं समृद्ध मानवी संस्कृतीचं संचित ज्यांनी निर्माण केलं, त्या डिजिटल माध्यमांशिवाय जगल्या. ते संचित डिजिटल माध्यमांशिवाय निर्माण झालं आहे. उलट डिजिटल माध्यमांमुळे त्याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे आपलं. ठाऊकच नाही आपल्याला प्रत्येकाला आपला मूळ धर्म काय आहे, आपले धर्मग्रंथ काय आहे, त्याच्याबद्दल गर्वच खूप आहे आपल्याला. नको ते फुकाचे अभिमान फार आहेत. मुळात काय आहे काहीच माहिती नाही आहे, संबंध तुटलेला आहे त्याच्याशी. त्यामुळे कोणी काही सांगितलं की त्याच्यावर काही मतं तयार होऊन ती या माध्यमांवरून प्रसृत होऊन त्याच्यातून नको त्या अनिष्ट गोष्टीसुद्धा आपण जन्माला शिकलो आहोत. डिजिटल माध्यमांशिवाय आपल्या जीवनावरती, आनंदावरती, तो घेता येण्यावरती, विचारांवरती लक्ष केंद्रित करणं हा या पुस्तकाचा हेतू आहे. आता आपल्याला जर विचारच नसतील तर कशावर लक्ष केंद्रित करणार तुम्ही? तुम्हाला विचारच जर करता येत नसेल, विचार करणंच जर विसरून गेला असाल, आणि विचार केव्हा कराल? तुमच्या जीवनाला काही ध्येय असतील, उद्दिष्ट असतील, मूल्य असतील, नीतिमत्ता असेल, काही कार्य असेल, त्याचं रक्षण, जतन, संवर्धन असेल, त्यासाठी आयुष्य असेल, त्यासाठी काम करायचं असेल, त्यासाठी काही करणार असाल, बोलणार, लिहिणार, वाचणार, सांगणार असाल तर त्याच्यावर लक्ष केंद्रित कराल ना. जर पोकळ झाले असाल, ढणढण रिकामे, तर कशावर लक्ष केंद्रित कराल? झालो आहोत आपण तसे, त्याच्यामुळे कशावरच लक्ष केंद्रित होत नाही आपलं. चंचल आणि अस्थिर अशी मानवी प्रजात झालेली आहे. कशावर स्थिरच होऊ द्यायचं नाही तिला, तिची मुळं तोडूनच टाकायची तिच्या स्थैर्यापासून, सगळ्या स्थैर्य प्रदान करणाऱ्या घटकांपासून. असं जे जग निर्माण झालेलं आहे त्या जगाची पुनर्स्थापना करण्याची प्रेरणा देत आहे पुस्तक हे. इतरांच्या मनासारखं वागण्यातून मुक्त होणे. सगळी माध्यमं, तंत्रज्ञान, जनसंवाद, जनमाध्यमं, समूह माध्यमं यातून चाललेला जो सगळा व्यवहार आहे तो इतरांसारखं स्वतःला करून घेण्यासाठी चाललेला आहे, इतरांना स्वतःसाठी करून घेण्यासाठी चाललेला आहे का?
का गुलाम व्हायचंय नको त्या गोष्टींचं? स्वातंत्र्याचा अर्थ काय आहे? मुक्तीचा अर्थ काय आहे? मोक्षाचा अर्थ काय आहे? आनंदाचा अर्थ काय आहे? 21व्या शतकाचे हे महत्त्वाचे प्रश्न आहेत. माणूस असणं म्हणजे काय, हा मुख्य प्रश्न आहे या शतकाचा. या पुस्तकांनी बऱ्याच काही गोष्टींवर बोलायला आपल्याला चालना दिलेली आहे. त्यांनी पहिल्याच भागामध्ये, फार जास्त आत्ता वर्णन करत नाही मी, पुन्हा केव्हा तरी बोलू उरलेल्या भागांवरती, पण समूह माध्यमांवरच्या ज्या क्लिक करण्याची आपली सवय लागलेली आहे, हे सिगरेटच्या व्यसनासारखं आहे असं तो म्हणतोय. लोक पडद्याशी जोडले गेले आहेत, माणसांशी तुटले आहेत माणसांपासून. का आळशी आहेत म्हणून नाही, मग लोकांनी तसंच व्हावं, तसंच वागावं, त्यांचा आपसातला परस्परांशी आपल्या भाषा, साहित्य, संस्कृती, लोक, परस्पर संबंध, मैत्र हे सगळं तुटावं आणि यांच्याशीच मैत्र जुटावं, व्हॉट्सअपशी, फेसबुकशी आणि त्यातल्यावरच्या आभासी समूहांशी आणि काही कोणाला कोणाची माहिती नसलेल्या अशा त्यातून निर्माण होणाऱ्या संबंधांशी, त्रिशंकू अशा अवस्थेशी. कारण असा माणूस, असं जग निर्माण करण्यासाठी त्याच्यातच लोकांनी गुंतून पडावं यासाठी अब्जोवधी डॉलर्सची गुंतवणूक करणाऱ्यांनी निर्माण केलेली ही तंत्रज्ञान आहेत. न्यूपोर्ट म्हणतो, आम्ही म्हणतो, आम्ही तर आधीपासूनच म्हणतो, न्यूपोर्टच्याही आधीपासून म्हणतो. त्याच्यात त्यांनी ॲडम ऑल्टरचं एक संशोधन दिलेलं आहे, त्याचा एक उल्लेख आलेला आहे. त्याच्यामध्ये आपलं आणि मोबाईलचं, आपलं आणि स्मार्टफोनचं नातं काय आहे याबाबतचं महत्त्वाचं संशोधन आहे, त्याचा उल्लेख त्यांनी केला आहे. आणि समूह माध्यमांबाबतचं ते मनोवैज्ञानिक संशोधन असल्यामुळे संपूर्ण मानवजातीसाठी फार महत्त्वाचं संशोधन आहे. त्याचं म्हणणं असं आहे, त्या संशोधनाचा निष्कर्ष असा आहे की ॲडिक्शनचा अर्थ फक्त पोर्नोग्राफी पाहणे, दारू पिणे, ड्रग्ज घेणे याचंच ॲडिक्शन नसतं. मालिका बघत राहणे, TV पाहणे हेही ॲडिक्शनच आहे. काही कारण नसताना नको त्या नको त्या विषयांवरच्या सगळ्या एकसारख्या चेहऱ्याच्या, एकसारख्या आशयाच्या, एकसारख्या इथे जे घडलं तेच दुसऱ्या एपिसोडमध्ये दुसरीकडे घडलं पाहिजे या पद्धतीच्या मठ्ठपणाने त्या बघत राहणं ॲडिक्शन आहे, व्यसन आहे. त्या संशोधनाने त्याला बिहेवियरल ॲडिक्शन म्हणजे आपलं वर्तनात्मक व्यसनाधीनता असं म्हटलेलं आहे. आपण सगळे व्यसनी झालो आहोत या सगळ्यांचे. आयफोन, फेसबुक हे जे सगळं काही असेल हे व्यसनी करण्यासाठीच निर्माण करण्यात आलेलं तंत्रज्ञान आहे असं तो म्हणतो. हे तंत्रज्ञान त्याकरता आहे, याचा कधी विचारच करायला तयार नाही आहे आपण. त्यातून मिळणारी माहिती, सूचना जे काही असेल नसेल ते आपल्या किती कामाची आहे, कोणत्या कामाची आहे.
तशीही ती किती अहेतुक, निर्हेतुक, प्रयोजन शून्य आहे, प्रयोजनविहीन आहे. आणि त्याच्यावरचं अवलंबित्व आपलं वाढलं पाहिजे आणि जे प्रयोजनात्मक आहे त्याच्यावरचं कमी झालं पाहिजे, याच्यासाठी ही तंत्रज्ञानं निर्मिली गेलेली आहेत. हे तर मॅकलुहन वाचल्यावरही आपल्याला कळतं. ज्याला जनसंवाद म्हणजे काय, जनमाध्यम म्हणजे काय, विपणन म्हणजे काय कळतं. ही माध्यम साक्षरता प्रचंड वाढण्याची गरज आहे. आपण पूर्ण माध्यम निरक्षर आहोत. माध्यमांना प्रश्नच विचारत नाही आहे आपण. प्रश्नच विचारण्याची क्षमता हरवून बसलो आहोत आपण. न्यूपोर्टची जी संकल्पना आहे ती काय, का, कसं, काय समजा गळलं, काय वगळलं, नाही बघितलं, नाही पाहिलं, लक्ष नाही दिलं त्याच्याकडे, तर कशाकडे लक्ष दिलं नाही म्हणजे काहीच बिघडत नाही याचा काही विवेक उरला आहे का आपल्याला? उलट जे ठाऊक आहे ते आपण नको ते ठाऊक करून घेण्याच्या हव्यासापोटी विसरत चाललो आहोत, त्याच्याशी नातं तोडत चाललो आहोत. तंत्रज्ञानातल्या अकारणच्या अनिष्ट अशा बाबींच्या विरोधामध्ये न्यूपोर्टचं हे पुस्तक आहे. कितीतरी अकारणची ॲप्स आणि त्या ॲप्सचा कचरा, साधनं, टूल्स तुम्हाला तुमच्या मुख्य बाबींपासून परावृत्त करतात, दूर नेतात, मूल्यांपासून दूर नेतात, संस्कृतीपासून दूर नेतात, भाषेपासून दूर नेतात, जाणीवेपासून दूर नेतात, संवेदनेपासून दूर नेतात. तर प्रत्येक तंत्रज्ञान साधन जे काही आहे ते मुळामध्ये का, कशासाठी, कसं वापरायचं याबद्दलही आपण निरक्षर आहोत. त्याच्याबद्दल आपला विवेक कोणी जागवलेला आहे? काय प्रशिक्षण आहे आपलं त्याच्या संबंधातलं? काहीच नाही. काही गरजच वाटत नाही आपल्याला त्याची. आपलं ते काय करत आहे आणि आपलं काय होत आहे याचा विचारही करायची गरज वाटू नये इतके विचारविहीन या तंत्रज्ञानांनी आपल्याला करून टाकलेलं आहे. मुळामध्ये आपण स्वतःची उद्दिष्ट आणि ध्येय नेहमी लक्षात ठेवा असं न्यूपोर्ट म्हणतोय, पण आहेत का आपल्याला ती लक्षात ठेवण्यासाठी हे आधी आपल्याला विचारलं पाहिजे आपण. तेच तर हरवलंय ना, म्हणून तो आठवण करून देतोय की ध्येयविहीन, उद्दिष्टविहीन, लक्षविहीन असं आयुष्य जगता तुम्ही नको त्या गोष्टींच्या नादी लागून. त्या सगळ्यांचा मिनिमलिझम म्हणजे या सगळ्या नको त्या गोष्टींचा वापर हा किमान कमीत कमी कसा करत आणायचा हे सांगणारं पुस्तक आहे.
30 दिवसांची कार्यपद्धत त्या पुस्तकात त्यांनी दिलेली आहे सविस्तर, कसं करायचं, काय करायचं, आणि तंत्रज्ञान, ती साधनं यातली ऐच्छिक कोणती, काय वापरणं आपण थांबवू शकतो, हे प्रश्न आपल्याला विचारून प्रत्यक्ष तसं वर्तन घडलं पाहिजे. म्हणून मगाशी म्हटल्याप्रमाणे 30 दिवसाचा ब्रेक पूर्णपणे त्याच्या वापरापासून तो सुचवतो. आणि नंतर मग प्रश्न विचारा स्वतःला की याचं गरज काय, कशाची किती गरज मला आहे, का आहे, कशासाठी आहे, माझं उद्दिष्ट काय, माझं जीवनाचं ध्येय काय, माझं लक्ष काय, माझे मूल्य काय, आणि त्यातलं मला याच्यातून काय मिळतं आहे, ती मी गमावतो आहे की त्यातून काही मला नवीन कमावली जातात आहे, की एक मूल्यविहीन जग निर्माण करण्यासाठी मी स्वतःच त्याचा वाहक होतो आहे. नाही, तुमची ध्येय, उद्दिष्ट, मूल्य काय, त्याच्यामध्ये त्या सगळ्या साधनांचा उपयोग, साधनांसाठी तुम्ही आहात की तुमच्यासाठी साधनं आहेत, हा साधा प्रश्न का पडत नाही आपल्याला? हानी जी होते आहे या सगळ्यातून ती कमी करत करत जीवनातल्या हरवलेल्या मूल्यात्मकतेची वाढ कशी करायची तिकडे न्यूपोर्ट आपल्याला नेऊ इच्छितो. आणि हे सगळं कसं करायचं याची तंत्र कौशल्यसुद्धा त्यांनी याच्यात दिली आहे. एका अर्थाने हे अप्लाइड, उपयोजित पुस्तक आहे. केवळ तंत्रज्ञानावरती असलेलं सैद्धांतिक पुस्तक नाही आहे, प्रत्यक्ष उपयोजनासाठी आवश्यक असलेलं पुस्तक आहे. मराठीमध्ये लवकरच येऊ घातलेलं आहे. त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी ॲमेझॉनवरून, नेटवरून बघून कुठूनही ते मूळ पुस्तक वाचावं इंग्रजीतलं शक्यतो. आणि ज्यांना इंग्रजी वाचता येत नाही किंवा वाचायचीच नाही आहे त्यांनी मराठी अनुवादाची वाट बघावी. धन्यवाद.